भारतीय दलित महासंघाच्या वतीनं पन्हाळगडाच्या चार दरवाजाच्या परिसरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. खराब रस्त्यामुळे वाहनधारक आणि प्रवाशांचे हाल होत आहेत. एसटी बसचं वेळापत्रक कोलमडलंय. panhala तालुक्यातील वाघबीळ घाटापर्यंतच्या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. त्याच्या निषेधार्थ भारतीय दलित महासंघाच्या वतीनं चार दरवाजा इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. रस्त्याच्या दुरुस्तीसाठी वारंवार निवेदनं देऊनही बांधकाम विभागानं दुर्लक्ष केलंय. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे नागरिक, वाहतूकदार आणि पर्यटकांना त्रास सहन करावा लागत आहे. एसटी महामंडळाचं वेळापत्रक विस्कळीत झाल्यामुळे प्रवाशांना फटका बसतोय. बेजबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. दरम्यान एसटी महामंडळाचे मल्लेश विभूते आणि बांधकाम विभागाचे विवेक चव्हाण आंदोलनस्थळी आले. दोन्ही अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. आंदोलनात श्रीकांत कांबळे, राजू आगा, रामानंद गोसावी, चेतन भोसले, मारुती माने, मारुती पवार, संजय कांबळे, महेश जगदाळे, प्रमोद उदाळे, विनोद गायकवाड, शकील मुतवल्ली, नूर मोहम्मद नगारजी सहभागी झाले होते.